और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
kalyan पश्चिमेतील बारावे गाव शिवमंदिर रस्त्यालगत स्त्री जातीचं नवजात बाळ आढळल्यानं मानवतेला काळीमा फासणारा धक्कादायक प्रकार समोर आलाय. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार kalyan पश्चिमेतील बारावे गाव शिवमंदिर रस्त्या परिसरात कचराकुंडीजवळ नवजात स्त्री जातीचं बाळ आढळल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. बाळाच्या रडण्याचा आवाज ऐकून ग्रामस्थ धावले. ग्रामस्थांनी या संदर्भात खडकपाडा पोलिसांना माहिती दिली. पोलिसांनी या संदर्भात मनपा आरोग्य विभागाशी संपर्क साधला असता डॉक्टर समीर सरवणकर यांनी परिचारिका आणि मदतनीस यांच्या माध्यमातून वसंत व्हॅली येथील सुतिकागृहात बाळाला आणि देखरेख आणत देखरेख सुरू केली असल्याचं प्रसिद्धी माध्यमांना सरवणकर यांनी सांगितलंय. तर पोलिसांनी निर्दयी पालकांचा शोध घेण्यासाठी पोलिसांची तीन विशेष पथके सक्रिय केली असल्याची माहिती पोलीस सूत्रांकडून प्राप्त झाली आहे. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.